सकाळी सकाळी आईच्या हातचं गरमागरम जेवण, शाळेच्या टिफिनमध्ये खमंग पुरी आणि बटाट्याची भाजी, ही चव नाही तर आठवणींचा डब्बाच आहे जणू. चला आज असाच एक आठवणींचा डब्बा आपणही आपल्या मुलांसाठी बनवूयात. खमंग अशी मसालेदार मसाला पुरी आणि त्याबरोबर गरमागरम बटाट्याची भाजी.
टिफिन सिरीजच्या चौथ्या भागात आज आपण बनवणार आहोत अशी एक डिश जी शाळेपासून ऑफिसपर्यंत प्रत्येकाच्या आठवणीत बसलेली आहे, मसाला पुरी आणि खमंग अशी batatyachi bhaji. ही मसाला पुरी थोडीशी वेगळ्या पद्धतीने बनवली आहे, कशी ते सांगतेच.
त्याआधी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे shubhjyot recipe मध्ये. चला रेसिपीला सुरुवात करूयात. सगळ्यात आधी मसाला पुरी बनवण्यासाठी आपण इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये एक बटाटा साल काढून त्याच्या फोडी करून घेतल्या आहेत, तो घातलाय. त्याचबरोबर यामध्ये एक छोट्या आकाराचा कांदाही घालून घ्यायचा आहे. आता घालायची आहे ती एक हिरवी मिरची. ही मिरची जास्त तिखट नाहीये, पोपटी रंगाची आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा जिरं घालून घ्यायचे आणि या सगळ्या गोष्टी मिक्सरला आपण छानपैकी बारीक वाटून घेणार आहोत. हे सगळं मिश्रण आपण पुरीसाठी वापरणार आहोत. या वाटणामुळे पुरीला अतिशय सुंदर अशी टेस्ट येणार आहे. तुम्ही कधी बटाटा आणि कांदा वाटलेली पुरी खाल्ली आहे का? नसेल खाल्ली तर ही पुरी एकदा नक्की ट्राय करून बघा आणि तुमच्या मुलांनाही द्या, खूप आवडेल. म्हणजे नेहमीच्या पुरीपेक्षा काहीतरी वेगळी पुरी खातोय हे तुमच्या प्रत्येक घासात तुम्हाला जाणवेल. चला आता हे वाटण सगळं आपण बाउलमध्ये काढून घेतले. आता यामध्ये घालायचे अर्धा चमचा जिरे पावडर, त्याचबरोबर एक चमचा लाल तिखट. तिखट तुम्ही तुमच्या मुलांच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्यानंतर घालायचे एक अर्धा चमचा धना पावडर. त्याचबरोबर पुरीला वरती छान असे तीळ खमंग दिसतात, तळल्यानंतर छान वरती तीळ येतात म्हणून आवर्जून मी तीळ घातलेत आणि भरपूर अशी कोथिंबीर घालायची. त्याचबरोबर दोन कप गव्हाचं पीठ घालायचे, म्हणजे दोन छोट्या आकाराच्या वाट्या तुम्ही घेऊ शकता. आता यामध्ये घालायचे साधारण पाच चमचे रवा, चवीनुसार मीठ. रव्यामुळे पुरी आपली छान खुसखुशीत व्हायला मदत होते, जास्त वेळ ती क्रिस्पीही राहते. चला तर ह्या सगळ्या गोष्टी घातल्यानंतर मसाला छानपैकी मी एकजीव करून घ्यायचा. सगळे मसाले पिठामध्ये छान मिक्स करून घ्यायचे. मसाला पुरीचं गुपित लपले ते तिच्या पिठात. जेवढं तुमचं मसाला पुरीचं पीठ छान होणार आहे तेवढी तुमची पुरी टेस्टी होणार आहे. त्यामुळे यामध्ये तुम्हाला हवे ते फ्लेवर तुम्ही घालू शकता. तुमच्या मुलांच्या आवडीचे आवर्जून घाला, म्हणजे मुलं आवडीने ते पुरी खातील. चला आता पीठ छानपैकी घट्टसर मळून घ्यायचे. नेहमीच्या कणकेपेक्षा, जी चपातीची नेहमीची कणिक असते त्यापेक्षा थोडंसं दाटसर मळायचं. आता एक चमचाभर तेल घालायचं. तेल लावल्यानंतर परत एकदा छान मळून घ्यायचं आणि पंधरा मिनटं हे पीठ आपण छान भिजायला बाजूला ठेवून देऊयात. पीठ भिजेपर्यंत आपण आपली खमंग अशी batatyachi bhaji करून घेऊयात, जी आपल्या पुरीची अतिशय परफेक्ट अशी जोडी होणार आहे. चल आता गॅसवरती सगळ्यात आधी कढई गरम करायला ठेवली आहे. आता कढईमध्ये तेल गरम करायला घालूयात. पीठ आपलं भिजायला मी बाजूला ठेवले. छानपैकी बटाट्याची भाजी होईपर्यंत पीठ आपलं भिजलं जातं आणि गरमागरम भाजी झाली की एका बाजूला लगेच गरमागरम पुऱ्या तयार करू शकतो. इथे मी बटाट्याच्या भाजीसाठी कढईमध्ये साधारण तीन चमचे तेल घालून घेतले. तेलावरती घालायचे अर्धा चमचा मोहरी. मोहरी छान फुलली की एक चमचा जिरे घालायचे.
पाच ते सहा कढीपत्त्याची पानं घालायची आणि त्याचबरोबर घालायचे पाव चमचा हिंग. खमंग अशी फोडणी बसली की यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालायचा. कांदा छान सोनेरी रंगावरती परतवून घ्यायचा. कांद्यामध्ये चिमूटभर मीठ घालूयात म्हणजे कांदा लवकर पचेल. सकाळच्या घाई गडबडीमध्ये देखील ही मसाला पुरी आणि बटाट्याची भाजी अगदी झटपट अशी होते, खूप वेळही लागत नाही. आणि विशेष म्हणजे ही puribhaji तुम्ही नाश्त्यालाही देऊ शकता आणि डब्यामध्येही देऊ शकता, म्हणजे एकाच वेळेस तुमची दोन्ही कामं होऊन जातील. चला, कांदा छानपैकी पचला गेला की यामध्ये घालायचे एक टोमॅटोची प्युरी. आता इथे मी साधारण एक मोठ्या आकाराचा टोमॅटो छानपैकी बारीक चिरून त्याची मिक्सरला प्युरी करून घेतली आहे. ती प्युरी तेल सुटेपर्यंत छान आपल्याला परतवून घ्यायची. छान तेल सुटायला लागलं की यामध्ये एक चमचा आलं लसूण पेस्ट घालायची. आलं लसूण पेस्ट ही आपल्याला तेलावरती छान भाजून घ्यायची. आता यामध्ये घालायची एक सिक्रेट गोष्ट, ती म्हणजे बेसन पीठ. एक साधारण एक चमचाभर बेसन पीठ फक्त मी घातले आणि बेसन पीठ घातल्यानंतर आपण हा मसाला छान भाजून घ्यायचा आहे, जेणेकरून बेसन पीठ छानपैकी भाजलं जाईल. बेसन पीठ घातल्यामुळे आपल्या बटाट्याच्या भाजीला एक संदपणा यायला मदत होते, त्यामुळे आवर्जून घाला आणि घातल्यानंतर ते छान भाजून घ्या. त्यानंतर पाव चमचा हळद, एक चमचा गरम मसाला, एक चमचा धना पावडर आणि एक चमचा लाल तिखट घालून घेतले. तर मसाले घातल्यानंतर परत एकदा छान मिक्स करून घ्यायचे आणि त्यामध्ये उकडलेला बटाटा अशा पद्धतीने हाताने कुस्करून घालायचा. त्याला फोडी करून घ्यायची काहीही गरज नाही, फक्त हाताने तुम्ही थोडंसं क्रश करून घातलं तरी चालेल. आता मसाल्यामध्ये एक थोडंसं मिक्स केला की यामध्ये घालून घ्यायचं आहे ते पाणी. आता कढईला लागलेला मसाला पाणी घातल्याबरोबर लगेच निघतो, त्यामुळे अजिबातही काळजी करायची कारण नाही, मसाला आपला अजिबातही खाली लागत नाही. चला, पाणी घालून घेतले. आता पाणी तुम्ही तुमच्या गरजेप्रमाणे कमी जास्त घालू शकता. त्यानंतर चवीनुसार मीठ आणि भरपूर अशी कोथिंबीर घालायची, छानपैकी मिक्स करून घ्यायचे आणि एक पाच मिनटं भाजी ही छानपैकी मी उकळून घेणार आहे. थोडीशी आटवूनही घेणार आहे, कारण पुरीबरोबर खाण्यासाठी भाजी थोडीशी दाटसर हवी आहे. तुम्ही बघू शकताय बेसन पीठ घातल्यामुळे छान त्याला एक संदपणा यायला आणि घट्टपणा यायला मदत झाली आहे. पुरीबरोबर खाण्यासाठी भाजी थोडीशी घट्टसर ठेवा, त्यामुळे पाणी फक्त मापात घाला. चला, तर भाजी तयार झाली आहे. भाजी बाजूला ठेवली. आता घेऊयात पुरी करायला. पंधरा मिनटं झालेत, पीठ आपलं छानपैकी भिजलं गेले. आता पुरी करण्यासाठी सगळ्यात आधी तेल गरम करायला ठेवते, म्हणजे आपली पुरी लाटून होईपर्यंत तेल आपलं छानपैकी गरम होईल. आता पीठ आपण परत एकदा छान मळून घेणार आहोत. जेवढं तुम्ही पीठ छान मळून घ्याल तेवढी तुमची पुरी छान खुसखुशीत होणार आहे. पीठ हाच मेन पुरीचा आत्मा असतो, त्यामुळे कोणतीही पुरी करताना पीठ जेवढं तुमचं छान असेल तेवढी तुमची पुरी छान होईल. चमच्याभर तेल घालून पीठ परत एकदा छान हाताने मळून घ्यायचे. तुम्ही बघू शकताय किती छान असं चकचकीत पीठ झालंय, अगदी मऊ लुसलुशीत असं झालंय. रवा देखील छानपैकी भिजला गेलाय, त्यामुळे पंधरा मिनिटं ह्याला रेस्ट देणं खूप महत्त्वाचं होतं, ज्यामुळे रवा भिजला गेला, सगळे फ्लेवर्स आपल्या पिठामध्ये छान एकजीवही झालेत. चला, आता याचा छानपैकी एक उंडा काढून घेतलाय, मध्यम आकाराचा उंडा काढलाय. याची एक आता छोटीशी पोळी लाटून घेणार आहे. तुम्ही इथे छोटे छोटे गोळे करून एक एक पुरी लाटली तरीही चालेल, परंतु सकाळच्या घाई गडबडीमध्ये एवढा वेळच नसतो की आपल्याला एक एक पुरी लाटून ते तळता येईल.
त्यामुळे अशी मध्यम आकाराची पोळी लाटून घ्यायची. फक्त ती जास्त पातळ न करता मीडियम जाड ठेवायची, म्हणजे पुऱ्या छानपैकी फुगतील आणि त्या खुसखुशीतही होतील. आता त्यानंतर एका अशा वाटीच्या साह्याने पुऱ्या छानपैकी पाडून घ्यायच्या. अशी क किनाऱ्याची वाटी नसेल तर एखादं टोपणही तुम्ही घेऊ शकता. चला, अशा पद्धतीने पुऱ्या छानपैकी मी पाडून घेतल्यात. आता कडेची कणिक काढून घ्यायची आणि पुऱ्या आपल्या तळायला घेऊयात. तुम्ही या पुऱ्या छोट्या मोठ्या कोणत्याही आकारामध्ये बनवू शकता. अगदी मुलांना आवडत असेल तर छोट्या मिनी पुऱ्या बनवल्या तरीही खूप छान. चला, आता तेल गरम झालंय, कणिक मी सगळी बाजूची काढून घेते आणि पुऱ्या आपल्या इथे तळायला घेते. आता पुरी तळण्यासाठी तेल छानपैकी गरम ठेवायचं, खूप थंडही ठेवायचं नाही आणि खूप अगदी कडकडीत गरमही ठेवायचं नाही, मीडियम गरम ठेवायचं. पुरी तेलामध्ये सोडल्याबरोबर झाऱ्याच्या सहाय्याने अशा पद्धतीने पुरी थोडीशी प्रेस करायची. प्रेस केल्यामुळे पुरी अगदी टम्म अशी फुगून येते. टम्म अशी फुगलेली पुरी बघितलं की इतकं छान आणि प्रसन्न वाटतं की बाबा हा चला, केलेलं काम अगदी परफेक्ट झालं, ह्याची ती पोच पावती असते. पुरी तळत असताना ती जास्त वेळ आलटीपलटी न करता फक्त दोन बाजूनी एकाच वेळेस तळून घ्यायची आहे. खालच्या बाजूने एकदा छान तळली गेली की पलटी करायची आणि दुसऱ्या बाजूने तळून घ्यायची. खूप वेळा जर पुरी तुम्ही आलटी आलटीपलटी करत तळली तर पुरी जास्त तेलकट होते, त्यामुळे फक्त दोन बाजूने पुरी तळून घ्यायची आणि लगेच पुऱ्या तळल्या जातात. चला आता घेऊयात टिफिन सर्व कर. मी खमंग अशी मसाला पुरी, batatyachi bhaji आणि गाजर टिफिनमध्ये आज सर्व केले. मुलीला इतका टिफिन आवडला होता की आल्यावरती तिने उद्या परत हेच भाजी बनव आणि हीच पुरी बनव असं सांगितलं होतं. तुम्ही देखील ही tiffin recipe एकदा नक्की ट्राय करा. अशाच नवनवीन टिफिन रेसिपीजसाठी shubhjyot recipe आपल्या यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लगेच एक लाईकही करा. भेटूयात पुन्हा एकदा अशाच खमंग आणि टेस्टी टिफिनसोबत. धन्यवाद.